नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज श्री अविनाशदादा सोनावणे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान वासुंदे येथे संपन्न झालं होतं. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण होतं एस टी सी लाईव्हवरती. मित्रांनो, आजच्या मैदानात रथी महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. त्याच्यामुळे गटाला, सेमीला आणि फायनलला सुद्धा काटाकीर लढती बघायला भेटल्या. मेगा फायनलला सुद्धा मित्रांनो चांगली अशी लढत बघायला भेटली. मित्रांनो, आजच्या मैदानात एक नंबरचा मान पटकावला तो पुन्हा एकदा नवीन खरेदी chimnya आणि त्याच्यासोबत तो कारुंड्याची आन बान शान कारुंड कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, टॉपची टॉपची लढत झाली दोन गाड्यांमध्ये, परंतु निकाल घेतला तो chimnya आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्याने. आज जेव्हा सकाळी गट पाडला तेव्हाच प्रेक्षकांचं मत होतं की ही गाडी एक नंबर करणार आणि मित्रांनो याच गाडीने एक नंबर केला. तुफान असा स्पीड आहे या गाडीला आणि पुन्हा एकदा या गाडीने सिद्ध केलं. मित्रांनो, कोरेगाव हिंदकेसरीला सुद्धा हा पायरा आपल्याला दिसू शकतो. हा एक टॉपचा पायरा आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत, येत असतात. चिक्याचं आणि chimnya चं खूप खूप अभिनंदन, तसेच फायनलला राहिलेल्या सर्व गाड्यांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.